तो किसी को आपको ही बोल रहा हूँ, मतलब बोलने वाला हूँ, उनको भी बोलने वाला हूँ, ठीक है ना। बात रहेगी पुलिस प्रशासन के पास रखनी चाहिए आपको, ठीक है ना। रस्ते पे उतर के कोई कायदा हाथ में किसी ने नहीं लेना चाहिए। एक बार कायदा हाथ में लिया, बाद में गुन्हे दाखिल होते हैं, गुन्हे दाखिल होने के बाद क्या होता है आपको सबको पता है, ठीक है ना। सबको उसमें सब्र होना पड़ता है। हमारे पढ़ने वाले बच्चे हैं, काम करने वाले बच्चे हैं, ठीक है ना।
इसीलिए सर कल हमने सभी लोगों को बोले थे कि आप कुछ भी मत करो, हम पुलिस प्रशासन है अपने पास में,
ठीक है, आपने किया, अच्छा काम किया, नहीं इसके आगे भी आप ध्यान रखिए, कुछ मसला रहेगा तो पुलिस को तुरंत बताना चाहिए, ठीक है ना।
तो तुरंत बताएं सर।
और जो यंग लोग हैं उनके ऊपर भी थोड़ा अपनी तरफ से कंट्रोल रखना चाहिए। आपके जो दोस्त है, आपके भाई है, ठीक है ना, जो दिखता है आपको वैसे नहीं लगता, ठीक है ना। नाही, या ठिकाणी अ, अमरावती महानगरपालिकेच्या वतीने जे झेंडे फ्लेक्स अ, जे लागलेले आहे ते काढायची कारवाई सध्या सुरू आहे. त्या अनुषंगाने ह्या चौकातसुद्धा झेंडे काढायची कारवाई हो सुरू होती. पोलीस पण त्या ठिकाणी हजर होते, परंतु काही गर्दी जमली असा मेसेज सगळीकडे फिरत होता, त्यामुळे आम्ही तात्काळ या ठिकाणी पोचलो आणि जी लोकं या ठिकाणी गर्दी जमवली त्या सगळ्या लोकांना आम्ही आवाहन केलेलं आहे, ते सगळी लोकं इथून निघून गेलेले आहे. सध्या शांतता आहे. आपल्या माध्यमातून सर्व लोकांना हेच आव्हान आहे की आपल्या अ, अमरावती शहरामध्ये जे लागलेले फ्लेक्स बोर्ड आहेत, फ्लॅग असतील, ते तात्काळ आपापल्या हद्दीतील लोकांनी काढून घ्यावेत, जेणेकरून याच्यावरून कुठलासुद्धा वाद होणार नाही. आणि मा- अमरावती महानगरपालिकेने सुद्धा त्याचा ड्राईव्ह सध्या सुरू केलेला आहे आणि सध्या शांतता आहे. कोणीही सोशल माड्य मीडियाच्या माध्यमातून होणाऱ्या अफवावर अ, विश्वास ठेवू नये. काही इश्यू असतील, काही अ, आपल्या अ, नजरेस येत असेल तर ते तात्काळ आपण पोलीस प्रशासनाच्या निदर्शनास आणून द्यावं आणि पोलीस प्रशासन सध्या सतर्क आहे. Thank you.
अफवा पसरवणाऱ्यावर आपण काय इशारा देणार आता?
अफवा न पसरण्यासाठी मी आपल्याला आत्ताच सांगितलेलं आहे की सोशल मीडियावर पोलिसांचा मोठ्या प्रमाणात वॉच आहे. त्या अनुषंगाने कुठल्याही अफवा पसरत असतील किंवा आपल्या माध्यमातून येत असतील तर त्या तात्काळ आपण पोलीस प्रशासनाला, स्थानिक पोलीस स्टेशनला कळवावेत, जेणेकरून त्याची तपासणी करून आपल्याला कायदेशीर कारवाई करता येईल. Thank you.